चला मित्रांनो, समोर तुम्हाला दिसत असेल, बघू शकता दोन्ही पण जोड्या टॉपच्या आहेत. मित्रांनो, एका साईडला केवले गावचा शिव आहे, तर एका साईडला तुम्हाला अं, आकुर्ली गावचा सरपंच बघायला भेटतंय बघा. तर बघू शकतात आपण यात हरिग्रामच्या पाठीवरती आणि सुट्टीवरती आल्या. आता बघू मित्रांनो, इकडे बघायला भेटेल रिॲक्शन. तर गाडी लागली का समजेल आपल्याला. बघू शकता ते बघा पब्लिक चालले. हे बघा, हे बघा लागली लढतीमध्ये अ, के विजय झाली गाडी केवले गावची शिवनी बा.